Hello everyone, welcome to the Judexle Wings, the knowledge of judiciary, executive and legislation. I am Advocate Pallavi Gawande with you again. महिला व बालविकास विभागातर्फे जी मुख्य सेविका या परीक्षेसाठी परीक्षा या पदासाठी जी परीक्षा होणार आहे त्याची एक्झाम लवकरात लवकर होणार आहे असं विद्यार्थ्यांकडनं कळलं आहे. आणि यामध्ये काही कायद्याचा सिलेबस तुम्हाला दिलेला आहे आणि काही महिला व बालविकास योजनाचा तुम्हाला सुद्धा अभ्यास करायचा आहे. महिला व बालविकास योजना म्हणजेच ज्या काही करंट अफेअर्स महिला व बालविकास कुठल्या प्रकारच्या योजना इथे आलेल्या आहेत त्याबद्दल तुम्हाला इथे सांगण्यात येतं. जर पंधरा दिवसात ही एक्झाम झाली तर एवढं कव्हर करणं सोपं नाही आहे, पण पंधरा दिवसानंतर जर ही एक्झाम झाली तर डेफिनेटली मी योजनाबद्दल सुद्धा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवणार आहे. त्यासाठी तुम्हाला कुठल्याही प्रकारे चार्ज करायची गरज नाही. मी तुम्हाला यूट्यूबवर जेवढंही माझ्याकडनं पॉसिबल होईल तेवढं मी तुम्हाला इन्फॉर्मेशन देणार आहे. त्यानंतर कायदे हा जो विषय आहे तो कायद्यांचा सिलेबस तुम्हाला थोडा जास्त दिलेला आहे आणि कायद्यांचं नॉलेज नसल्यामुळे किंवा त्याबद्दल कुठल्याही प्रकारची इन्फॉर्मेशन किंवा त्या फील्डमध्ये तुम्ही नसल्यामुळे तुम्हाला ते थोडं अवघड जाण्याची शक्यता असते. आता दुसरा भाग म्हणजे असा की काही थोडे ॲक्ट्स आहेत त्यांची लँग्वेज फार अवघड आहे आणि ह्या ज्या लँग्वेज आहेत त्या मराठी असो किंवा इंग्लिश असो दोन्हीही लँग्वेज अवघड आहे आणि त्या लक्षात ठेवायला थोड्या अवघड जातात. मग त्या या कायद्यामधनं कशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला येऊ शकतात, मग त्यामध्ये अमेंडमेंट्स पण आल्या, कशा प्रकारचे एम सी क्यूज तुम्हाला सोडवायचे, ह्या सगळा इथे प्रश्न उद्भवतो. तर पहिले तर आपण सिलेबस बघून घेऊया की सिलेबस आहे गर्भधारणा आणि जन्मपूर्व निदान म्हणजेच P C P N D T act तुम्हाला आहे. ॲक्ट खूप मोठा नाही आहे पण थोडा अवघड आहे, काही मोजकेच सेक्शन्स आहेत त्यावर प्रश्न विचारले जातात. तरी तीन ते चार तासाचा हा ॲक्ट आहे. तीन चार तासामध्ये आपण याच्यामध्ये कुठल्या प्रकारची एम सी क्यूज येणार, तुमच्या कन्सेप्ट क्लिअर झाल्यात का, किंवा हा ॲक्ट तुम्हाला कळला का, किंवा ॲक्ट ॲक्टचा पर्पज काय आहे, त्याच्या अमेंडमेंट्स आहेत का, त्याच्या इनॅक्टमेंट डेट्स काय आहेत, त्यामध्ये कुठे काही पनिशमेंट्स आहेत का, काही वर्डिंगसुद्धा इथे महत्त्वाचे असतात किंवा काही एक्सेप्शन्स आहेत का, कारण सुरुवातीला तुम्हाला काही वर्ड वर्ड्स लक्षात ठेवणे गरजेचं असतं जेव्हा आपण कायदा शिकतो. एक नॉमिनल वर्ड्स असतात like a cognizable, non cognizable अशा प्रकारचे. यामध्ये काय होतं की अशा प्रकारचा जर प्रश्न आला तर तो मराठीत पण समजत नाही आणि इंग्लिशमध्ये पण समजत नाही. त्यामुळे कायदा शिकताना किंवा सुरुवातीलाच त्याची थोडी ओळख करून घेणं गरजेचं असतं. पण I know की हा जो तुमचा जो पूर्ण परीक्षा आहे ती एक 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 फक्त कायद्यावर डिपेंड करत नाही, त्यामुळे आपण डेप्थमध्ये खूप जाऊन किंवा खूप दहा बारा दिवस अभ्यास या कायद्याचा करावा किंवा महिना दीड महिना करावा असं काही याच्यामध्ये नाही आहे. तुम्हाला कायद्याची ओळख आणि कुठल्या प्रकारचे चार पाच प्रश्न येतील, एक्सपेक्टेड दोन प्रश्न आहेत तर दहा प्रश्न तुम्हाला दिले तर त्यामध्ये दोन प्रश्न एक्सपेक्टेड आहे की ते येतील. अशा प्रकारे या वीस ते पंचवीस मार्काच्या सिलेबसला तुम्हाला क्रॅक करायचा आहे. त्यानंतर दुसरा आहे मग परत वैद्यकीय गर्भपात कायदा आहे, medical treatment of the pregnancy, त्यानंतर सरोगसी आहे, त्यानंतर हुं हुंडाबंदी पण आहे, त्यानंतर पोक्सो ॲक्ट आहे, हिंसाचार म्हणजे डोमेस्टिक व्हायलन्स दोन हजार पाचचा तुम्हाला अधिनियम आहे, त्यानंतर अनैतिक मानवी व्यापार प्रतिबंधक कायदासुद्धा आहे, त्यानंतर तंबाखू नियंत्रण कायदा आहे, गुटखा कायदा बंदी आहे, त्यानंतर काही अमेंडमेंट्स इथे दिलेले आहे आणि काही घटना दुरुस्तीसुद्धा इथे दिलेल्या आहे. मी तुमच्याशी हे पी डी एफ शेअरही करेल किंवा या कायद्यांची लिस्टही देईल. तुम्हाला जवळपास बारा ते तेरा ॲक्ट तुम्हाला इथे शिकायचे आहेत. तुमचे पंधरा ते वीस दिवसामध्ये एक्झामिनेशन आहे असं कळलेलं आहे, त्यामुळे तीन तीन चार चार तास जर एक एक कायदा घेतला किंवा एका एका कायद्यावर जर डिस्कशन झालं तर नक्कीच यामध्ये तुम्हाला चांगला स्कोअर प्राप्त करता येईल. आणि कसं असतं की कायदा हा विषय असा आहे की त्यावर सबस्टेंटिव्ह प्रोव्हिजन्स आहेत, त्यामुळे काही वेगळं काही विचारण्यात येत नाही, जे शिकलो तेच विचारण्यात येतं. करंट अफेअर्ससारखं हे नसतं. म्हणजे काय होतं की जे शिकलो आहे ना प्रॉपरली, सपोज आठ ते दहा दिवसात मी तुम्हाला जर हे शिकवलं तर तुम्ही आठ ते दहा दिवसात जेवढे कॅप्चर केलं तर तुमचे वीस मार्क्स जे आहेत, वीस जे चा स्कोअर जो आहे तो तुम्ही क्रॅक आरामात करू शकाल, त्यामध्ये निगेटिव्ह वगैरे काही जात नाही. हा एक प्र इथे चांगला फायदा तुमचा होऊ शकतो. त्यामुळे हा सिलेबस कोणालाही पाहिजे असेल किंवा या सिलेबसबद्दल काही इन्फॉर्मेशन हवी असेल किंवा तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या या एक्झामिनेशनसाठी या कायद्याच्या बाबतीत अडचणी असेल तर खालील दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता आणि तुम्ही माझ्याशी संपर्क साधू शकता. मी नक्कीच तुमची मदत करेन. बाकी तुम्हाला एक्झामिनेशनसाठी खूप खूप शुभेच्छा. Thank you so much. कुठल्याही प्रकारची अडचण असेल आणि माहिती हवी असेल तर तुम्ही खालील दिलेल्या नंबरवर मला कॉल करा, नक्कीच मी तुम्हाला मदत करेन. Thank you.